Hi all of you. मागील व्हिडिओमध्ये आपण घड्याळात 8:15 वाजले असता मिनिट काटा व तास काटामधील कोन काढला होता ट्रिकने. आता आपण काढूया. घड्याळात किती दिसत आहेत पहा, 7 वाजून 40 मिनिटे झालेली आहेत, तर किती अंशाचा कोन होईल? तर ट्रिक आपल्याला माहीतच आहे. तर किती वाजलेत? 7 वाजून 40 मिनिटे, 7 तास झालेत, म्हणून 7 गुणले काय करायचं 30, किती झाले 210. आणि मिनिटे किती झालेत 40, याला कितीने गुणायचं सांगितले 5.5ने. तर ह्याचं उत्तर येते पहा 220.0. आणि आता यांची काय करायची वजा बाकी, वजा बाकी किती येते 220 वजा 210, सोपं आहे, किती आहे 10 अंश. तर 7:40ला किती अंशाचा कोन होतो? 10 अंशाचा कोन होतो. आता या ट्रिकने तुम्ही कोणतीही वेळ दिली असता चुटकीसरशी मिनिट काटा व तास काटामधील कोन काढू.